नाईकांचे कार्यकर्ते हे भाजपाच्या कार्यालयात घुसले। कार्यालयात घुसून यावेळेस भाजपा विरोधात घोषणाबाजी केली गेली आहे। ठाण्यातून नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिल्यानंतर नाईक यांचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले। त्यांनी भाजपा कार्यालयात घुसून जोरदार घोषणाबाजी केली आहे।
ठाणे लोकसभा मतदारसंघाचा खासदार कैसा हो? SanjivNaik जैसा हो। SanjivNaik आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं।
भारतीय जनता Party चा
सर
हम तुम्हारे साथ हैं।
उमेदवारीच त्यांना भेटू नये म्हणून अशा पद्धतीच्या बैठका सातत्याने घेतल्या. सातत्याने त्यांच्यावरती चित्र विचित्र आरोप करून त्यांचं उमेदवारी कशी घटक या पद्धतीने पाहिलं गेलं. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या सगळ्यांचा आरोप आहे, आज संजीव नाईक साहेबांची उमेदवारी गेलेली आहे. संजीव नाईक साहेब काय उन्हा उभे झालेले नाही, एका यांनी कावळा काय कावळ्याच्या शापाने काय काय कोण म्हातारा होत नाही, परंतु या ठिकाणी नाक दबवून मुख्याचा मार सहन करण्याची भूमिका या सगळ्या कार्यकर्त्यांच्या याच्यावरती आलेली आहे. आणि आज आम्ही प्रचार करायचा तो कशासाठी प्रचार करायचा आहे, त्याही पेक्षा सगळ्यांनी उद्रेक होऊन आज सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत.
तर यावर चंद्रशेखर बावनकुळे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणालेले आहेत पाहूयात।
प्रताप सरनाईक आणि आमचे लोक नाईक साहेबांना भेटले, संजीव नाईकना भेटले, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि त्यामुळे महायुतीचं काम सर्व लोक करतील. शेवटी महायुती आम्ही करतो कोणासाठी? या देशाच्या विकासासाठी. ही निवडणूक काही एका मतदारसंघाची नाही आहे, ही निवडणूक मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्यासाठी आहे, या देशाला महासत्ता बनवण्यासाठी आहे. त्यामुळे हे शेवटी प्रत्येकाचा इच्छुक असतोच, इच्छा असते, परंतु एकदा पक्षाने आणि महायुतीने निर्णय घेतल्यानंतर पदाधिकारी आणि आमचे कार्यकर्ते काम करतात. हे आजवरचा आमचा अनुभव आहे.
काही नाराजी राहतं, प्रत्येकाला वाटतं की निवडणूक लढली पाहिजे. ठाणेमधल्याही पदाधिकाऱ्यांना आग्रह होता की ही सीट भाजपाकडे यावी, परंतु महायुतीच्या राजकारणामध्ये काही कॉम्प्रोमाइज करावे लागतात, काही एक पाऊल मागे यावं लागतं आणि त्यामुळं ठाण्याची सीट आता एकनाथ शिंदेजीकडे गेली आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते थोडे नाराज असतील, त्यांना आम्ही समजूत काढू.
तर संजीव नाईक यांचे कार्यकर्ते भाजपा कार्यालयामध्ये घुसले. यावेळेस त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. ठाण्यामध्ये नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिल्यामुळं संजीव नाईक यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी ही घोषणाबाजी केली आहे.
तर या प्रकरणी नरेश म्हस्के यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
हे बघा, साहजिकच संजीव नाईक यांच्या उमेदवारीकरता ते आग्रही होते. वाईट वाटणार आणि कार्यकर्ते जर आपल्या नेत्याला संधी नाही मिळेल तर वाईट वाटते, परंतु महायुती आहे, सर्व परिस्थिती निवळेल आणि व्यवस्थित सर्वजण एकत्र कामाला लागतील.
तर संजीव नाईक यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले. संजीव नाईक इथले माजी खासदार, त्यांना उमेदवारी मिळावी अशी या कार्यकर्त्यांची मागणी. त्यानंतर ही जागा नरेश म्हस्के यांना दिली गेली. नरेश म्हस्के हे उमेदवार असल्यामुळं महायुतीकडून नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिल्यामुळं संजीव नाईक यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले.